शेठ सावकार दलाल मजा मारतात. शासनाचे अधिकारी कर्मचारी पैसे घेतल्याशिवाय अजिबात कामच करत नाही.
अरे हाव ना भाऊ, सगळीकडे भ्रष्टाचार माजलाय. यात आम्हा सामान्य गरीब लोकांचं मरण होत आहे.
शासन सरकार फुकटच्या योजना राबवून ह्या लोकांना अजून आयदी बनवत आहे. आता मजूर पण गावात भेटत नाही.
हाव ना, रेशन फुकट, एस टी फुकट, शेतकरी सन्मान योजना, महिला सन्मान योजना, अन आता काय? अरे बाबा म्हणे लाडकी बहीण योजना म्हणजेच लाडली बहीण योजना.
तुझ्या फुकटच्या योजना नको रे बाबा आम्हाला. द्यायचं असेल ना आम्हा गरीब शेतकऱ्याला दिवसा लाईट द्या, वीज बिल दर कमी करा, खताचे भाव कमी करा. महागाई खूप वाढली या जमान्यात, महागाई कमी करा, गॅस सिलेंडरचे भाव कमी करा. सगळ्यात महत्वाचे म्हणजे मायबाप सरकार आमच्या पिकाला योग्य भाव द्या. तुमचं काहीच फुकट नको आम्हाला, योग्य भाव योग्य भाव द्या.
आता बंद आपले भाषण. आता माझे डोके गरम झाले आहे. घरात बायको बडबड करते, काम करा काम करा काम करा.
अरे मित्रांनो, माझी बायको कम आहे, तिथं म्हणते मी मुख्यमंत्रीची बहीण आहे, मी काम करणारच नाही.
मित्रांनो सावधान होऊन जा, महिलांना सुरू आहे आता. मला मामे भावाच्या लग्नाला जायचं होतं तर बायको म्हणजे मीच जाणार लग्नाला. हाफ तिकीट आहे माझी, घेतली पर बांधलास पर चलली एसटीत बसून ठुमू. हाफ तिकीट आहे म्हणे माझी, तुम्ही घरचे काम करा. चला आता आपण
चला चला आपण बसूया आता कुठेतरी.
द्या गुरुजी थोडीशी, द्या गुरुजी थोडी.
दारू में मेरे निशा, एक बार जिसने
द्या मंडळी.
मित्रांनो थोडीशी.
थोड़ी सी पी ली बेहोश वो हो गया. एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश वो हो गया. झूम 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 झूम.
मीना गय मीना, आज फार आनंदी वातावरण आहे. अगं बघ, निसर्ग राजा किती खुश आहे, माल कसा भरलाय.
निसर्ग राजा बळी राजाचा भाग्यविधाता आहे. ही सर्व देवाचीच कृपा आहे.
राजा ललकारी अशी दे, हाक दिली चार मला दे. ओ राजा ललकारी अशी दे.
अरे देवा, एवढा जोराचा पाऊस पडतो, साऱ्या शेतात पाणीच पाणी झालंय.
शेताला नदीचे रूप आलंय. असा कसा कोपला असेल आमच्यावर देवा दाता. हाता टोनाची अलगा सिरम घेतलास.
अहो धनी, सांभाळा स्वतःला. जसं आपल्या नशिबात आहे तसं झालं. पण देवा, हे ईश्वरा, हे निसर्ग राजा, अरे कुठला अपराध केला यांनी, त्याची एवढी मोठी शिक्षा तू आम्हाला दिलीस. निसर्ग राजा व सरकाराला आम्हाला जगून जायचे नसेल तर आमच्या अंगावर विजेचा वर्षाव करून मारून टाक.
मीना सर्व संपला ग, माझ्या शेतील दैना नाही पाहू शकत मी.
अरे देवा, आपला सर्जा मेला की काय? अहो धनी, वीज पडली आहे. अरे देवा, आपला सर्जा गेला. धनी, हे बघा, घरी मुलांना काहीही सांगू नका. जे झाले ते आपले नशीब समजा. शंभूचा वाढदिवस आहे उद्या.
बाबा, उद्या माझा वाढदिवस आहे, मला गिफ्ट पाहिजे.
हा बेटा, देईल की, काय पाहिजे सांग.
हो बाबा, मला पण शाळेची फीस भरायला पैसे पाहिजे.
तुळशे माझी लाडीची लेक देईल की पैसे.
अरे देवा, या माणसाला कसं कळत नाही, घरात एक पैसा नाही, एवढे इलाज नका करू मुलाचा.
तू गप्प बस मिने, मी माझ्या मुलांना काही कमी पडू देणार नाही.
अगं आई, मला बाबा देईन वाढदिवसाला गिफ्ट, मला विश्वास आहे माझ्या बाबांवर.
सांग शंभू बेटा, तुला काय गिफ्ट देऊ?
बाबा, मला शाळेचा होमवर्क करायला मोबाईल हवा आहे, ऑनलाईन होमवर्क करायला पाहिजे.
हो बाबा, लय मोठा अभ्यास करणार आहे तो.
मोबाईलचा मला शिक्षणासाठी खूप फायदा होईल.
आया बाया म्हणतात मोबाईलमुळे पुढच्या पिढीचे वाटोळ झाले आहे.
हे तायडे, मोबाईलचा जर चांगला वापर केला तर त्याचा फायदा होतोस असे आमचे सर म्हणतात.
आला मोठा अभ्यास करणारा.
हे तायडे, तू गप्प कर, मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे रे, भांडू नका, दोघांनाही मिळेल. अरे भाऊ बहीण आहात तुम्ही, भांडायचे नाही. अहो धनी, इकडे या. आता काय करायचंय? मुलाचा वाढदिवस उद्या आहे, त्याला गिफ्ट मिळालं नाही तर तो नाराज होईल. मुलं हळवे असतात.
ठीक आहे, येते मी सावकारकडे जाऊन मागतो त्यांना पैसे.
अरे कोण आहे इथे? कुठे गेलेत सगळे? अरे ये छगन्या, बोलाव की शेवंताबाईला, म्हणावा भानू सावकार आला आहे लावणी बघायला.
शेवंताबाई, अगं ये शेवंताबाई, ये ग माझ्या बाई.
नाही हो, मदन मंजिरी नाही म्हणत नाही नवीन.
का शुक्राची चांदणी दिसतेस ग?
नमस्कार सावकार, नमस्कार मंडळी.
शेवंताबाई, होऊन जाऊ दे एक झक्कास लावणी, मन खुश झालं पाहिजे न बघा.
भानू सावकार, शेवंताचा शब्द आहे, नाराज करणार नाही. जी सरकार. ऐका मंडळी.
या रावजी बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमचे महरजे, बसा रावजी. वळख जुनी धरून मनी, वळख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी अहरजे, बसा रावजी.
वा वा, काय नाचते राजू शेवंता.
काय नाचते राजू हो शेवंता, नाही तर ही बघा आमच्या घरची अवदशा.
राम राम भानू सावकार, राम राम.
राम राम. काय रे किसन्या, काय चालू आहे? कसं पीक पाणी?
सावकार काय सांगू, पीक तर छान आलं होतं, पण या पावसानं सारे पीक वाया गेलं मला.
मग आता र कसं काय येणं झालंय?
सावकार मला थोडेसे पैसे पाहिजे होते, मुलीचं आणि मुलाचं शिक्षण करायला मला पैशाची गरज आहे. या पावसानं सारं पीक वाया गेलं आणि एक माझा बैल पण वीज पडून मेला सावकार.
मूर्ख माणसा, मागच्या वर्षीचेही पैसे आहेत आणि या वर्षीचेही पैसे आहेत. सगळे पैसे व्याजासकट मिळून नव्वद हजार झाले. घर वीक, शेत वीक, बायको वीक, लेकरं वीक, पण माझे पैसे परत कर, नाही तर माझ्या एवढं वाईट कोणीच नाही.
सावकार सावकार द्या थोडेसे पैसे.
अरे ये छगन्या, अरे ये गणप्या, हाकला रे याला.
नको नको,
अहो धनी, अहो धनी, पाणी प्या. काय म्हणे सावकार, दिलेत का पैसे? आणले गिफ्ट?
काही नाही मिने, पैसे नाही की गिफ्ट नाही.
अरे देवा, आमचे हेच जीवन आहे वाटते. दोन एकर जमीन असून सुद्धा दोन वेळचे जेवण मिळत नाही. असा कोणता पाप केलाय आम्ही? अजून किती परीक्षा घेतो देवा. चला, पोर घरात एकटी झोपली आहेत. हे माझं मंगळ मंगळसूत्र घ्या, उद्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी काहीतरी गिफ्ट आणा. ते एकटीच झोपली आहे, चला आपणही झोपूया.
कुठे आहे रे छगन्या? अरे कुठे लपला हात? अरे बबन्या कुठे आहात?
कोण आहे रे तिकडे? का छगण्या बगण्या छगण्या बगण्या ओरडत आहे?
अरे सुकाळी चांदनो, मी आहे पोलीस हवालदार चिंगम पाटील.
राम राम साहेब, राम राम. काय काम काढलं सकाळी सकाळीच आमच्याकडे?
चोरी करता, दारू पिता, पत्ते.
खेळता, हरामाचे खाता.
ओ हवालदार चिंगम साहेब, तोंड सांभाळून बोला, आम्ही तसले धंदे करत नाही.
माहित आहे मला, सगळे चोर भामटे असेच म्हणतात.
साहेब, माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आल्यापासून बाया घरी थांबवतच नाही. चालली म्हणते मी माझ्या माहेरा, घेतली पर्स, बांधला स्कोर, चलली वाटीत म्हणून ठुमुक ठुमुक ठुमुक. हाफ तिकीट आली माझी.
छगण्या वार्य पट्या, एकदम बराबरच बोलला तू. बँकेत बाया, एसटीत बाया, बाजारात बाया, जिकडे तिकडे बायाच बाया, नुसती बायांचीच गर्दी.
साहेब, आम्ही बायांचे पैसे घेत नाही, तुम्हीच पैसे खाता असं आम्ही नाही म्हणत, हे लोक म्हणतात.
शटअप मूर्खा, तुम्ही भानू सावकारसाठी काम करता, व्याजाचे पैसे वसुली करता, बाया पोरांना त्रास देता, बायकांचे पैसे चोरता. बंडू पाटला या पोरांनी आत्महत्या केली. सावकाराच्या कर्जाला कंटाळून तुम्हाला ताब्यात घ्यायचे आहे. चल साले थाने में.
बसून जा बच्चा, बसून जा ना खाली. कपडे खराब होईल ना.
काय रे किसन्या, कसला विचार करतोय र? काय झालं तुला?
अरे गणप्या, काही नाही, माझी पण एक लग्नच आहे. लग्न काय जमेना, हुंडा पैसे नाही आणि शेतीत पण पिकेना.
अरे कशाला काळजी करतोस, होईल की लग्न. बरं बरं, मी येतो की किसन्या.
काय रे किसन्या, किती दिवस झाली पैसे देतोस की नाही? अरे ये छगन्या, अरे ये गणप्या, मारा रे याला, चुकीला माफी नाही.
हे बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, इनविती पंच प्राण, जिव्हारात ताल दे, करपल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला.
आजची सामाजिक राजकीय परिस्थिती व शेतीच्या दुर्दशेमुळे जगणे असह्य झाल्याने मी माझ्या आयुष्याचा अंतिम निर्णय घेत आहे.
अरे देवा, काय झालं आई? काय झालं आई? अरे तुझे बाबा आत्महत्या करायला गेले, चला आपण शोधूया. अहो धनी,
बाबा कुठे आहे तुम्ही?
बाबा बाबा कुठे आहेत तुम्ही? अहो धनी,
बाबा आज माझा वाढदिवस आहे, मला गिफ्ट नको, मला एक वचन दे, तू जहर प्यायचं नाही, कधीच हा विचार डोक्यात आणायचा नाही.
हो बाबा, मी पण तुम्हाला काहीच म्हणणार नाही, आम्हाला फक्त तुमचा साथ पाहिजे. होय धनी, आपण कष्ट करू, मुलांना उच्च शिक्षण देऊया, पण आत्महत्या करायचा विचार कधीच करायचा नाही. घोर मनाला लावू नका, पाड जगाला जाऊ नका, तुमच्यासाठी मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका.
मनाला
आली लग्नाला.
आली जय हिंद.